मंडळी, आपल्या कुपनीचं काम चालू आहे आणि आज तीन दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आता वाजलेले चार. चार वाजता त्यांना चहा घेऊन वगैरे जायला लागते माणसांना. गडी माणसं तिघ आहेत, त्यांना तीन आहेत, तर आपण त्यांना चहा घेऊन जाऊया.
ही नरू मावशी आहे आमची. मला कशी आवाज देतेस नरू मावशी सांग मला, आवाज कशी देतेस तू?
अरे अरंग्या ये कालवा घेवा.
बघ हिचा पोरगा आहे ना, तो पण व्हिडिओ करतो. आणि आता काय घेऊन आले माहिती आहे काय?
बघ्या सुकट आणि कालवा.
हे बघ, हे बाग्या घेऊन आले आणि हे कालवा आणले.
ही सुकट.
हे सुकट थोडीशीच आणलेस, नाही तर गोणी भरून आणतं.
हो.
दे. अशी येतात आमच्या तिकडं दा दरवाजामध्ये. आमचे वाशीचे आहेत, बाजूला वाशी गाव आहे ना, तिकडून आले. चाय घेतेस काय?
आताच घेतली.
कुठं तो हरिदास कुठे गेला?
इथं साध्या मामाची सुन. सुकट यायचं होतं माझ्या संगत, तो कुठे अटकला काय?
हम्म
कुंबळेवाले बायाच्या इथं आले वाटावर.
ती टाकते, अशी टाकतात. मंडळी ही गाड्यांना चाय घेतले तांब्यामध्ये, तर आपण आता चाय घेऊन जाऊया. चार वाजलेला आहेत. चाय घेऊन सासू सासरा इकडेच असते, इकडे हे करते आई कलमामध्ये जाते. हे आमची शेजारी शिंदे आई आणि आमच्या कंपाऊंडच्या बाजूला ह्यांचा कंपाऊंड आहे ना, तर तुमचा त्यांचा कंपाऊंड दाखवते.
नको एवढीच फिर ढगालली ती वाही, ती झिरे आली ती बांधायची आहे.
एवढीच वर्षांनी बांधताव ना,
नाही बा, दोन तीन वर्षांनी बांधतात.
तीन वर्षांनी, मग आता तिची मुदत संपली.
हा खपली म्हणून ती अलगद
अशी खोपटी असते प्रत्येकाची आणि मग पावसाळ्या अशी पावसाळ्यामध्ये फाटी लावायला अशी फाटी भरून ठेवतात. आणि ही आईंची आहे, ही आईची आहे ती खोपटी, त्या पावसाळ्यामध्ये फाटी भरायला भरून ठेवले.
इथे नाही आहे तिकडे.
काजू जबरदस्त आले ना यावर्षी, ठेवायला पाहिजे आणि पाऊस नको पडायला.
हम्म आलं तर ते मेली आता नाही पण घाण उपसा येत.
आता घाण उपसा ना, आता मेहनत करायची.
तिथनं कुपन तिथनं कुपन तिघी बाय ह्या ह्या ह्यापर्यंत पारिंग्यापर्यंत
तिघी बायने किती दिवस एक दिवसात घातलं ने,
एका दिवस. हो
तरी पण किती मोठी कुपन आहे.
मग वल्ला कशी चार वाजेपर्यंत येतात
येतात चार वाजेपर्यंत येतात आणि मग आल्यानंतर मग हा सगळा साफसफाई, झाडामाळांची देखरेख हे सगळी करतात आल्यानंतर. हे आमच्या आईंची आहेत हो ही कलमा,
बाजूवाले.
शेजारणीच्या आमच्या
उद्याची सांग उद्याच्या मम्मी.
हा शिंदे आईची. हा पण चांगला आलाय. एवढा धरायला फक्त पाहिजे ना,
आता पाऊस नको उद्या.
पाऊस नको उठायला. ह्याच्यावरती चढताव काय तुम्ही मग ह्यांच्यावरती
हो हो, आंब्यांवर फुटतो.
ना, ह्या काजूंवर
हो
चढताव
हो, केंडी बुंदी काढतो. हे आंब मी झारी आहे अजून, ह्यांनी नाही काढलं, हातानच काढलं त्यांचं आंब.
हाताने? ही ना झेला ना वापरात.
नाही, हातानच काढतो.
त्या आंबा समजा आहेत ठेंगणं, पण ह्यांच्यावरती
ह्याच्यावर
हातबाट फिरल्याशिवाय हाय काय झाडा माडावर घरावर सगळ्यावर हातबाट फिरेल तेव्हा सगळा साप. हा बघा कसला आंबाला आहे. फवारणी मारत नाही ना तुम्ही? आपलं ते फवारणी वगैरे काय नाही मारत, फक्त सेंद्रिय खताचीच आहेत झाडं, काय औषध वगैरे काय नाही वापरत. ओरिजिनल आंबा आहे, ओरिजिनल. काय काय काजूबा कसला आलत,
गौंदी वेगन हा एक
चांगले येतील, फक्त पाऊस नको पडाय. हो आपण
मग आता पाऊस नको पण बघ काम करून हे
एवढा साफ करायचा, खायची काम आहेत मग
हा पगार घेऊन
पगार घेऊन कामाला जातात त्या तिकडे paneli. काय त्या तुमच्या ह्याचं नाव आहे?
काय ना काय हाय विश्वास
रिसॉर्ट आहे ना तिकडे, आमच्या तिकडे एक रिसॉर्ट आहे, तिकडे कामाला जातात आणि मग येऊन अशी साफसफाई करतात झाडांची.
इवान इवान उतरतो तिकडं.
चांगली फळं देऊन जातील. फक्त हा चिकू ना आला चिकू,
ए चिकू काय हऱ्यात राहायचं नाही, तो पाच बोटी चिकू नाही कुठे,
हा बघ हा चिकूचा झाड आहे. एक हाय चिकू, हाय चिकू,
पाच बोटी नाही आहे होते आपल्याला मिळता येत.
चिकू आहे तर काय झाला?
चांगला आहे तो. चल कोणी आले काय मांडे घेऊन फला येतील त्याच्यावर.
अरे फळं पण येतात ह्याला.
मग
फळं कशी असतात
ते ह्याचे झाडा झाडांसारखे
कच्चा?
आपल्या दुसरीची झाडं आहेत ना
हम्म हम्म काली काली असतात काय?
हा तांबडी तांबडी.
मी नाही बघितली कडीपत्ताची फळं.
काय तोंडात काय घालशील, तोंडात काय घालशील?
हा का ते खातात थोडी तोंडात घालायला?
मग करी पता खाता होतो
कढीपत्ता खाता ती थोडी तोंडात घालायला वाटतं खाता. ते कामाला जातात ना, म्हणून आता माणसं घेऊन येतो. एवढा असा कुपन गवत काढणं सगळं हे आईच करतात स्वतःहून.
तरी गव्हात मी गव्हात मी सकाळची ये, ह्या टायमाला ये, सकाळची ये, दोन वाजता कापी दिसून जाय, पैसा कापी दिसून जाय.
हम्म
मग ढगालली आता तिला.
मेहनतीशिवाय काय हाय काय?
हं?
हे लिंबाड्याचे झाड आहेत. निंबाडा, कडू निंबाडा असतो ना, कडू निंबाडा, त्याचं झाड आहे. त्याच्यामध्ये पान तर एक पण न राहिला, पण फळे आहेत भरपूर. अशी कडू लिंबाड्याच्या झाडाची फळे असतात. काहीतरी औषधाला वापरले जातात पण आपल्याला माहिती नाही. हे आंब्याचं झाड आहे. सूर्यदेव निघालेले आहेत. छान असा व्ह्यू, हा असं छान वातावरण, पक्ष्यांचा आवाज केली. आधी पहिले रानामध्ये येतात, चार वाजले काय आपल्या ह्या माळ्यावरती येतात. आमची झाड आहेत त्याच्या बाजूलाच. हे गुरं अशी चरत आहेत. आणि आज काम फायनली आपले तीन दिवसांनी कूपन पूर्ण झालेले आहे. आणि हे आपले सनसेट, एक नंबर सनसेट आहे बघा. मंडळी, सगळे गडी घेतलेले मी कूपन घालायला. आपले कूपन स झालेले आहे. आज तिसरा दिवस आहे कूपन घालते. तीन दिवस सतत घालत होते आणि आज आपली पूर्णपणे कूपन झालेले आहे. आणि गडी आपल्या आपल्या घरी गेलेले आहेत आणि आता मी पण चालले आहे घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बे बेल आयकॉनला क्लिक करा. चला मग, बाय बाय.